शारवी फाउंडेशन आणि रामदास अण्णा पाबळे सर, आमचा मित्र श्रेयस दादा यांनी मला या फाउंडेशनसाठी आमंत्रित केलं, त्याबद्दल मला फार आनंद झाला. कारण हल्ली समाज जागृती, समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो ही भावना खूप कमी होत चाललेली आहे आणि अशा ह्याच्यामध्ये अण्णा गेली अनेक वर्ष काम करतायत. त्यांचं कार्य मी जेव्हा ऐकलं, मला फोनवर सांगण्यात आलं की असं असं आहे, त्याच्यानंतर मी तात्काळ होकार दिला, कारण मला अशा कार्यक्रमामध्ये खारीचा वाटा होणं आणि सहभागी होणं मला अत्यंत महत्त्वाचं वाटतं. आणि मी स्वतः बीड जिल्ह्यातल्या माजलगाव सारख्या ग्रामीण भागातून आल्यामुळे माझी जी नाळ आहे ती आजही ग्रामीण भागाशी जोडलेली असल्यामुळे मी आलो. आणि मला नेहमी ग्रामीण भागात गेल्यानंतर आपल्या ग्रामस्थांना आपली लोक भेटल्याचा आनंद होतो आणि त्यांना हसवणं, त्यांना काय म्हणूयात, दैनंदिन स्ट्रेसमधनं त्यांना बाहेर काढणं, मुलांना हसवणं आणि भाषणातून मुलांसाठी काहीतरी प्रबोधनात्मक चार गोष्टी सांगणं, मला हे नेहमीच माझं महत्वाचं काम वाटतं आणि मला त्यात प्रचंड आनंद मिळतो.
हे झालं तर कार्यक्रम विषय, पण आगामी आपला काही चित्रपट काही येतोय?
आगामी मी आता घबाडकुंड नावाची एक फिल्म करतो आहे. सस्पेन्स थ्रिलर हॉरर जॉनर आहे, ही लवकरच येईल. कीर्तन नावाची फिल्म आहे जी कीर्तन परंपरेवर आहे. कीर्तन परंपरा किंवा कीर्तन पद्धत कशी बदलत गेली त्यावर भाष्य करणारा सिनेमा आहे. आणि समर्थ नावाची एक फिल्म आहे, तर त्याचं शूटिंग पुढच्या महिन्यात सुरू होईल. आणि वराड निघाले लंडनलाचा आत्ताच बांद्राला नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटर या ठिकाणी 600वा प्रयोग मी पूर्ण केला आणि त्याचे प्रयोग महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चालू आहेत.
प्रथम तर मी सगळ्यांना रामकृष्ण हरी. मी तसा जर विचार करायचा ठरवला तर सगळ्यात प्रथम माझा नातू श्रेयस याचं अधिष्ठान चिंतन सोहळ्यापासून हा प्रवास जो चालू झाला तर त्याची सांगता आपल्या एरंडगाव स्वामी विवेकानंद विद्यालयात मी शारवी फाउंडेशनच्या या महत्त्वाकांक्षी म्हणजे की ज्या फाउंडेशननी आम्हाला बळ दिलं, शक्ती दिली आणि सांगितलं की आपण जगाचे कोणीतरी लागतोय, देणं लागतोय, ते देणं देण्यासाठी आपण काहीतरी परिश्रम केले पाहिजेत. म्हणून मी आज या फाउंडेशनच्या वतीनं मला आमचे गुरुबंधू, माझे म्हणजे गुरुबंधू म्हणण्यापेक्षा मी माझे चिरंजीव म्हणेल असे संदीप दादा यांनी या कार्यक्रमात खूप मोठा वेळेत वेळ देऊन त्यांनी हा कार्यक्रमाची खूप मोठा आनंदमय मंगलमय केला. त्याबद्दल मी दादांचे देखील खूप आभार मानतो, त्या मीडियाचे पण आभार मानतो आणि ग्रामस्थ, सगळे मुलं, सगळे मुलांचे पालक, गावाचे चालक मालक सगळ्यांचे खूप भरभरून आभार मानतो. धन्यवाद.
नक्कीच इथे माझे मित्र अभिनेता संदीप पाठक सर इथे उपस्थित राहिले. या उपक्रमासाठी मी 7,000 विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचा वाटपचा हा उपक्रम मी करतोय. 26 डिसेंबर 2025 रोजी चालू झालेला हा प्रवास आज इथे पूर्ण होतोय. आज माझ्या माहितीनुसार आज इथे 700 विद्यार्थी इथे आहेत. तर आज यांना आम्ही अभिनेता संदीप पाठक यांच्या हस्ते हे शालेय शैक्षणिक साहित्य आम्ही देणार आहोत. आमचा हा कार्यक्रमाचं नियोजन मुखेडलं होतं, पण काही कारणामुळे तर आम्ही हा कार्यक्रम इथे आमची मायभूमी एरंडगाव इथे करण्याचा आम्ही निर्णय घेतला.
तुमच्या आयुष्यातील खास क्षण अजून खास बनवण्यासाठी हवंय परफेक्ट ठिकाण? तर मग या स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, येवला. इथे मिळतात AC व नॉन AC आरामदायी रूम्स, मोफत वायफाय, फ्री पार्किंग, जिम सुविधा आणि स्वच्छ शांत वातावरण. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट, लग्न समारंभ किंवा इतर कोणताही कौटुंबिक कार्यक्रम, स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल आहे तुमच्यासाठी परफेक्ट. दराडे कॉम्प्लेक्स, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. आजच संपर्क करा 7620588593, 9172789470. स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, तुमच्या प्रत्येक खास क्षणांसाठी.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace. आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.